चांदवड तालुक्यातून जाणाऱ्या पुणेगाव कालव्याच्या काँक्रिटीकरणाला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत आहे. पुणेगाव धरणातून सुरू होणारा हा कालवा चांदवड तालुक्यातून येवला तालुक्यापर्यंत पाणी पोहोचवतो. मात्र या कालव्याचे काँक्रिटीकरण केल्यास पाण्याच्या नैसर्गिक वहनावर परिणाम होईल, तसेच भूजल पुनर्भरण कमी होईल असा शेतकऱ्यांचा दावा आहे. कालव्याच्या बाजूने असणाऱ्या शेतकऱ्यांना या पाण्यावर शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर अवलंबून राहावे लागते. काँक्रिटीकरणामुळे कालव्याच्या पाण्याचा वापर मर्यादित होईल आणि त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पादनावर होऊ शकतो, अशी चिंता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांच्या मते कालव्याचे काँक्रिटीकरण न करता त्याच्या दुरुस्तीवर भर दिला जावा. पाण्याचा अपव्यय कमी करण्यासाठी पर्यायी उपाययोजना करता येतील, परंतु काँक्रिटीकरणामुळे भूजल पातळी कमी होईल, ज्याचा दीर्घकालीन तोटा होईल, असे एका स्थानिक शेतकऱ्याने सांगितले. शेतकऱ्यांच्या या विरोधामुळे स्थानिक पातळीवर आंदोलनाचा पवित्रा घेतला जात असून प्रशासन व शेतकरी यांच्यात लवकरच चर्चेचा मार्ग काढण्याची गरज निर्माण झाली आहे. दरम्यान कालव्याच्या काँक्रिटीकरणाबाबत संबंधित यंत्रणांकडून अधिकृत स्पष्टीकरण दिले जाईल अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आणखी काही शेतकऱ्यांनी तसेच वडनेर भैरव येथील सरपंच आणि चेअरमन यांनी प्रबंधभूमीला आपल्या प्रतिक्रिया दिल्या, पाहुयात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
आज जो पुणेगाव कॅनलला जे काँक्रिटीकरणाचं काम बऱ्याच दिवसापासून आपल्या तालुक्यातनं होऊ राहिलं, परंतु आम्हाला इतर माहिती नसताना जे आमच्या वडनेर शहरामध्ये खऱ्या अर्थानं आज जे काम करण्याची सुरुवात झाली आणि आम्हाला कळलं, मग आम्ही सर्व शेतकरी एकत्र येऊन आणि जे आम्ही इथून मागं ज्या जमिनी दिल्या तर त्या कशासाठी दिल्या, तर ह्या कॅनलचं पाणी आलं तर आपल्याला याचा फायदा होणार आहे आपल्याला शेतकऱ्याला, म्हणून आम्ही कवडीमोल भावानी त्या जमिनी दिल्या. आणि ज्या जमिनी कवडीमोल भावाने दिल्या काही शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाही, असं असताना सुद्धा त्यांनी काँक्रिटीकरणाचा घाट घातला आणि आपलं जे पाणी हक्काचं पाणी हक्काचं पाणी पुढं पळवण्याचा एक घाट शासनाने असेल किंवा ह्या डिपार्टमेंटनं घातलेला आहे, तर हे होऊ नये. कारण हे जर झालं तर उद्या शेतकरी त्याला आत्महत्या केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. आणि त्यांना जी गरज होती इथून मागं त्यांनी दोन वर्षापूर्वी काँक्रिटीकरण जिथं जिथं गळती होती कॅनलला ते त्यांनी कॉ तिथं काँक्रिटीकरण केलेलं आहे, ती गळती थांबवलेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं कुठल्या प्रकारची काँक्रिटीकरणाची गरज नसताना सुद्धा ते काँक्रिटीकरण करून शेतकऱ्याच्या मुळावरती उठलेले आहे. तर हे काम आम्ही शेतकरी म्हणून आम्ही हे काम होऊ देणार नाही. कारण हे जर काम झालं तर उद्या आम्हाला नक्कीच शेतकऱ्यांना आमचे पिकं जाळणारे, आमचे पंचवीस पंचवीस वर्षाचे द्राक्ष बागाचं आयुष्य असणारा द्राक्ष बाग आम्हाला तोडावा लागणार आहे. आणि ह्या गोष्टी झाल्या तर जो कर्जाचा डोंगर असेल या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी भरला जाणार आहे आणि पर्यायाने त्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. म्हणून उद्या आत्महत्या झाल्या नाही पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आज हे आंदोलन आंदोलन किंवा हे काम बंद केलं पाहिजे हा सर्व शेतकऱ्यांचा निर्णय झालेला आहे. तेव्हा हे काम बंद झालं पाहिजे. जर हे त्यांनी बंद नाही केलं तर भले ते आम्हाला जेलमध्ये टाकतील, आम्हाला काय गोळ्या घालतील, काय करायचं ते करायचं. उद्या मरायचं तर आम्ही आज मरायला तयार होऊ, परंतु आम्ही हे काँक्रिटीकरण होऊ देणार नाही. हा आमचा शेतकऱ्यांचा सर्वांचा ठाम निर्णय झालेला आहे. तरी शासनाने असेल किंवा डिपार्टमेंटने याची दखल घेतली पाहिजे का शेतकरी मोठा का शासन मोठं, तर शेतकऱ्याच्या बाजूने जी कोणतीही गोष्ट करतो आपण ती शेतकऱ्याच्या हितासाठी करतो. मग जर शेतकऱ्याच्या हितासाठी आपण ही गोष्ट जर करीत असेल आणि आज तुम्ही शेतकऱ्याच्या विरोधात जर काम करीत असाल तर ही एक अन्यायकारक ही गोष्ट आहे. तरी आमचं म्हणणं डिपार्टमेंट असेल किंवा शासन असेल यांनी त्वरित हे काम थांबवावा, अन्यथा आम्ही ह्या कॅनलमध्ये धरणे आंदोलन करू. आम्ही काही कोणाला चुकीच्या मार्गाने आम्ही जाणार नाही, कोणाला अरेरावी करणार नाही. आम्ही ह्या कॅनलमध्ये येऊन बसणार आणि धरणे आंदोलन करणार. जर त्यांना गरज वाटत असेल तर आमच्यावर मशीन चालवावा. काय आम्हाला उद्या मरायचं तर आज मारलं तरी आम्ही त्याला भिणार नाही, परंतु त्यांनी काम केलं पाहिजे एवढंच या क्षणिकच सांगतो आणि थांबतो.
ओझर ए पुणेगाव कॅनलची निर्मिती झाली. स्वर्गवासी नाका गायकवाड त्या टायमाला या तालुक्याचे प्रतिनिधी करत होते. त्यांनी जी निर्मिती केली, चांदवडच्या पूर्व भागामध्ये पाणी सर्वांना मिळावा आणि या परिसरामध्ये शेती चांगली व्हावी या निर्मिती खऱ्या अर्थाने त्यांनी पुणेगावची निर्मिती केली आणि हा कॅनल झाला. त्याच्यानंतर या कॅनलचं काम करीत असताना जिथं जिथं गळती होती, जिथं जिथं नदी असेल, जिथं बरडी जमीन असेल, तिथं दोन वर्षापूर्वीच ते कॉन्क्रीट केलं आहे. कुठल्याही शेतकऱ्यांनी त्यांना अडवलं नाही. पण आता शेजारचा तालुका येवल्यामध्ये मोठे राजकीय वारसा निर्माण झाला. त्या क्षेत्राचे ते मिनिस्टर आहे, त्यांनी चांदवड तालुक्याला पाणी जरी नाही मिळालं पण आपल्या तालुक्याला पाणी मिळावा या अट्टापोस्ती आपल्या या परिसरामध्ये कॉन्क्रीटकरण करून पुढं पाणी नेऊ राहिले. पाणी नेण्याबद्दल आमचं दुमत नाही. जो कॉन्क्रीटला जो खर्च तुम्ही आता करताय तो खर्च तुम्ही जर खऱ्या अर्थाने पुणेगावची पाण्याची क्षमता वाढवली, ते धरणाची उंची वाढवली तर याच्यापेक्षा डबल टिबल पाणी त्या धरणामध्ये येऊ शकतं, कारण तो उगम चांगला आहे. जर पाणी तिथं वाढलं तर येवल्यालाही पाणी जाऊ शकतं आणि चांदवड तालुक्यामध्ये बी वडनेर भैरव सारखे गाव असतील, बाजुरी असेल, या सर्व गावांना चांगलं पाणी मिळू शकतं. उद्या या लोकांनी जर हे काम थांबवलं नाही तर आम्हाला त्यांनी जे जे काही मिटिंगा असतील त्या मिटिंगाला आम्ही पहिल्यांदा सर्व त्यांना प्रतिसाद देणार आहे. त्यांनी जर आमचं ऐकलंच नाही, तशी पाळी आली तर आमरण उपोषण जरी सगळ्या शेतकऱ्यांना करायची पाळी आली तर मी ग्रामपंचायत एक सरपंच या नात्याने सर्वात पुढे राहून आम्ही हे सगळे काम बंद करू आणि आमरण उपोषण करायची पाळी आली तर याच कॅनलमध्ये एक छेद टाकून इडच बसू, पण त्यांना काम करून देणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
पुणेगाव कालव्याचं जे आस्तरीकरणाचं काम चालू झालेलं आहे तरी सर्व शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये आ फार मोठं नुकसान होणार आहे, कारण विहिरींना पाणी अजिबात उतरणार नाही आहे. आणि पहिल्या ज्या आमच्या जमिनी गेल्या त्यावेळेस आम्हाला पाण्याचा फायदा होईल, आमच्या द्राक्ष बागा जगतील, शेत हिरवगार होईल अशा अपेक्षेने आम्ही जमिनी दिल्या. आणि आज त्या जमिनीतून जर अस्तरीकरण करून पाणी सर्व पुढं नेत आहे तर आमचं इथं आम्हाला अक्षरशः म्हणजे आमचे जे बागा उभ्या राहिलेले आहे यांचे हाल होणार आहे आणि शेतकरी देशोधडीला लागणार आहे. आणि हे काम झालंच नाही पाहिजे, कोणत्याही प्र स्वरूपात हे काम आम्ही होऊन देणार नाही. वडनेर भैरव ग्रामस्थ आम्ही जे आहे आम्ही हे काम होऊ देणार नाही. कारण हे काम झालं तर आम आम्हाला अक्षरशः कामाला जायची वेळेला आमचे द्राक्ष बाग वाळून जातील, इतकी गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे. याच्यासाठी आमची सरकारला विनंती की हे काम जिथे जिथं गरजेचं आहे तिथं झालं तर आमची हरकत नाही, पण अजिबात पूर्णपणे ऑलरेडी जिथं गळती होती तिथं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे आता हे काम पूर्णपणे थांबवावं अशी आमची विनंती आहे, कळकळीची विनंती सरकारला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.